नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा कुरड्याच्या रेसिपीच्या व्लॉगमध्ये. तर चला, आज बनवणार आहे आपण तांदळाची कुरड्या. तर तांदळाच्या कुरड्या बनवण्यासाठी मी भात घेतलेला आहे. तर मी भात घेतलेला आहे 2 किलो. 2 किलो भात घेतलेला आहे तांदूळ आणि निवडून घेतलेला आहे आणि आता मला धुयाचा आहे. तर चला, 2 किलो भाताला कसे करायचे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. आता हे 2 किलो माझ्यापाशी वेट काटा नाही, त्यासाठी मी हॉर्लिक्सचा डबा इस्तेमाल केलेला आहे. ह्या डब्याने मी 1 किलोचा आहे, तर ह्या डब्याने मी 2 डबे घेतलेले आहेत तांदूळ. तर तांदळाला आता धुण्यासाठी चला, आता धुवून कसं घ्यायचं आणि किती दिवसासाठी ठेवायचं हे सांगते तुम्हाला प्रॉपर. तर चला, मी धुवून घेत आहे तांदूळ. 7-8 पाण्यात धुवून घेते, कारण राशनचा तांदूळ यूज करत आहे. तर 3 दिवसासाठी मी तांदूळ धुवून स्वच्छ पाण्यात चेंज करत राहायचं आहे, रोज पाणी चेंज करायचं आहे. आता मी 7-8 पाण्यात धुवून झाकून ठेवते आणि सकाळी उठते, सकाळी अजून ह्याच्यात नवीन पाणी टाकायचं आणि जुनं धुवून काढून टाकायचं. तांदूळ स्वच्छ धुवून झालेला आहे.
मी स्वच्छ धुतलेला आहे आणि पतिलेत आता झाकून ठेवलेलं आहे भगुल्यात आणि पाणी भरून ठेवलेलं आहे. आणि उद्या सकाळी आपल्याला पाण्याला चेंज करायचं आहे. धुवून तांदूळ धुवून घ्यायचं, जो पाणी आत आहे त्याला धुवून घ्यायचं आणि सकाळी पाणी चेंज करून घ्यायचं. दुसरा दिवस आहे तर पाणी काढून घेतलं आहे. डेली पाणी आपण धुवून काढून घेतलेलं आहे. तर आता भाताला मी घेते. हो का, तिसरा दिवस एकदम क्लीन पाणी आहे. तर वरचं वरचं मी पाणी काढून टाकलेलं आहे. तर भाताला आता आपण बारीक करून घेऊ आणि ती संध्याकाळचं पिसायचं आहे आपल्याला आत्ता. तर मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते.
भांड्यात घेतलेलं आहे तांदूळ. आता मी ॲड करते पाणी. पाणी कसं ॲड करायचं ते मी सांगते. थोडं थोडं करून ॲड करायचं. जास्त झालं असेल तर सकाळी तुम्हाला काढावे लागेल. आणि एकदम बारीक बेटर बनवून घ्यायचं आहे, पातळ करायचं नाही जास्त आणि गाडा पण जास्त बनवायचा नाही. तर बेटर बनवण्याचं मी पद्धत सांगते. तर चला, मिक्सरला लावूया, बारीक करू आपण पण. तर चला, मी बेटर बनवून रेडी केलेलं आहे. मिक्सरमधलं जे तांदूळ घेतलं होतं तर ह्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे बेटर. ना जादा पातळ जादा घट्ट, असं नॉर्मल बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता, असे ह्या पद्धतीने सर्व तांदूळ आपल्याला पिसून घ्यायचं आहे. आणि हे बघू शकता, जास्त पाणी जर ॲड झालं त्यात मिक्सरमध्ये बारीक करताना तर सकाळी ते पाणी वर अलगसं होईल, ते पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला, काढून घ्यायचं आहे. तर चला, सर्व बेटर मी ह्याच पद्धतीने, म्हणजे जो तांदूळ माझ्यापाशी आहे 2 किलो मी भिजत ठेवलेला आहे, 2 किलोच्या कुरड्या बनवायच्या आहेत, तर पूर्ण तांदूळ मला ह्याच पद्धतीने बेटर बनवून घ्यायचं आहे. तर बेटर हो का बघू शकता, मिक्सरला असं लावायचं आहे आणि हे मी असं बनवत आहे. तर मिक्सर झालं आहे बनवून, आपले बेटर सर्व रेडी आहे. तर आता ही झाकून ठेवते आणि सकाळी बनवायचं.
चला, मी दाखवते. एक पातेलं आहे, हे पातेलं भरून पाणी घेतलंय आणि हे पाणी गरम करण्यासाठी मी ह्या कढई, जाड कढई आहे माझी, ह्या कढईमध्ये टाकते गरम करण्यासाठी उकळी असतवर. तरी पातेलं भरून चीक आहे.
तर रात्री मी किसून घेतलेलं, त्याला असं पाणी काढून घेतलंय. बिलकुल पाणी नाही, बघू शकता. मी तुम्हाला दाखवते पाणी आहे का. जेवढं वर पाणी साठल ते काढून घ्यायचं आहे. हे बघू शकता, पाणी बिलकुल नाही. मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता जेवढं पाणी ठेवलं आहे आपण तेवढंच हे चीक घ्यायचं आहे. म्हणजे आपण बेटर बनवून घेतलेलं रात्री, हे बेटर ह्या पतेल्यात मी टाकून घेते. जेवढं पाणी घेतलं होतं तेवढे ही मी बेटर घेतलेलं आहे आणि बाकीचं हे ठेवून देते. पाणी तापवस्तवर आता दुसरं सांगते काय घ्यायचं. रवी असेल तुमच्याकडे तर रवीनं खूप म्हणजे छान होईल. माझ्याकडे रवी नाही, मी ह्याचा पण इस्तेमाल करणार आहे लाटण्याचा. तर आता आपण घेऊ थोडंसं खायचा सोडा. पापड खार असले तर तुम्ही घेऊ शकता. माझ्यापाशी पापड खार अवेलेबल नाही, तर मी आपलं नॉर्मल. फुलतात छानपैकी, असं नाही की फुलत नाही. एवढं मी आधा टेबलपेक्षा म्हणजे 25% एवढंसं थोडंसं चिमटभर घेतले. तर हाय एक चम्मच, 1.5 म्हणजे 1.5 चम्मच मी मीठ घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं चवीला लागेल तेवढं. आणि आता उकळत्या ह्याच्यामध्ये आपण टाकतो. उकळायला ठेवलेलं आहे पाणी. उकळी थोडी थोडी यायला लागली.
आता उकळी आली बरं का पाणी. हां, पाणी आहे. तर ही मीठ आणि मी खायचा सोडा टाकलेला आहे. एक मिनिट, ह्याला छानपैकी उकळीला म्हणजे आलेली आहे. अजून आपण 2 मिनटं काढू. तर हे बघा, तुम्हाला म्हणजे मिठाचा अंदाज घावत नसेल तर एक बार तुम्ही बघू शकता ह्यानंच की मीठ बराबर आहे का नाही.
इतकी छान उकळी यायला लागली ना, खूप छान उकळी एकदम जोरात. तर आता आपण ॲड करू बेटर. बेटर कसं ॲड करायचं शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे पूर्ण तुम्हाला रेसिपी समजेल. धीरे धीरे डालो, धीरे धीरे डालो, धीरे धीरे डालो. माझं बाळ टाकते, बाळाची मदत घेतलेली आहे मी. हे असे डाल दो बेटा. चिमटा दे दे बेटा, चिमटा. तर एवढं घाबरायचं नाही की गाठ्या झाल्या, काय झालं तर का नाही. हे बघा, हे हळूहळू हळू फिरवत राहायचं. माझी कढाई खूप जाड आहे, पातेल्याची गरज असते. पातेले तुमच्यापाशी मोठे जाड असतील तर त्याच्यात बनवू शकता. माझ्यापेक्षा माझी कढई खूप छान आहे, जाड आहे, त्यासाठी मी कढईची इस्तेमाल केलेला आहे. हळू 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 नुसतं असं फिरवत राहायचं, काही नाही. आणि जिथं गाठी वाटतात ना, असं हलक्या हातानं नुसतं असं करत राहावा.
असं.
ये देखो कितना बड़ा
वो हो जाएगा, वो अपने आप हो जाता है. तर मी ह्याचा पण इस्तेमाल करते आता लाटण्याचं, कारण लाटण्यानं पण रवी माझी होती, खराब झाली, तुटलेली आहे आणि मग मी ह्याच्याच इस्तेमाल करते. काही नाही, हळूच फिरवत राहायचं. असं फिरवून बघा, हे असे एक सुद्धा गाठ्या नाहीत. इतकं सॉफ्ट बनलेलं आहे ना. आपली मलाई असते, हे जे असते ना मक्खन लोणी, त्याच्यासारखं. मग आता झाकून ठेवते. दोन दोन मिनटाला काढून फिरवायचं आपण. तर बघू शकता, एक सुद्धा नाही आता गाठ्या. हे का चिक, एक मिनिट, एक मिनिट, दिखाई देते. हे बघा, एक पण गाठ्या नाही. झाकून ठेवायचं, छानपैकी शिजून जातो पीठ आपलं. तर बघा, हे असं मी पकडून दाखवते. गरम नाही, कारण आता मी गाठ्या फोडलेत ना, थंड स्लो गॅसवरच ठेवलेलं आहे. तर आता आपण झाकूया हे जाऊ. पिलू, प्लेट दे दे, झाकूया. तर चला झाकू. जा बेटा उसको. हां, हे अशी ह्याच्या हो का अशी झाकते. दोन दोन मिनटाला काढते, ओपन करते. तर बघू शकता. आणि हे बघा, पकडले बेटा अभी. मस्तपैकी म्हणजे दोन दोन मिनटाला मी काढून का नाही अशी फिरवून घेते. चिक मस्तपैकी आता शिजायला लागलेला आहे. तर अजून एक दोन मिनटं ठेवायचे. म्हणजे आता खूप वेळ झाले, सारखं अशी करते, पण कुठेही गाठ झालेली नाही. ही बघू शकता, खूप मस्तपैकी शिजलेलं आहे पीठ. तर चला, चांगलं चिक आपलं पीठ शिजून रेडी आहे. चांगलं शिजलं ना तर आपल्याला कसं कळणार? खाऊन बघायचं आणि त्याच्यात पीठ पीठ लागत नाही. खूप छान पकलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. आपला बनव म्हणजे कुरड्या आता बनवेल, छान बनल. बघा, इतका मस्त शिजलाय ना, खूप छान चिक शिजलेला आहे. हे बघू शकता तुम्ही. आता जसं पाहिजे तसं बनेल. आणि खाऊन बघितल्यावर ना पीठ पीठ लागत नाही, शिजलेलं एकदम खूप छान लागतं चवीला. मग शिजले म्हणून समजायचं. चला, आता कुरडे आपण सुकायला घेऊ.
चलो चलो, बाहर चलते.
चला, बाहेर आलेले आहे. तिथं गरम हवा आहे, गरम ऊन आलेलं आहे. आणि ही नवीन कपडा मी नवीन आहे, सिल्की खाली पण हातरून घेतलेला आहे गत्ता. आणि ही आता माझं भरायचं हे ओले ह्याच्यामध्ये घ्यायचं. थोडं पाण्याचा हात लावायचा असा असं चिकट. आणि हे असं आहे ना, हे गरम गरम. अच्छा, बघा पिलू काय म्हणते, अच्छा म्हणते. लय खूप छान पकलेलं आहे आपलं.
मैं भी गोला बनाऊंगी, ओके?
हाँ, ऐसे बना के रखना है मुझे.
ठीक
है. तर बघा, किती छानपैकी चिक म्हणजे आपला पीठ शिजलेला आहे. आणि आता ह्याला दिखाना पास लिया. चला, हे असे शेवाळ्या पडते आता मी छानपैकी. मस्त शिजलेला आहे, गरम गरम आहे. हे बघू शकता, थोडंसं लागेल. थोडासा पसरट करून घ्यायचा.
इसको हम किसी और शेप में नहीं बना सकते?
नाही बना सकते ना. तर हे बघू शकता. कहाँ नीचे दिखा रहा है क्या? कहाँ है ध्यान? धूप बहुत है, ऊन कडक आहे. हे असं आणि
ये देखो.
तर चार चार बनलेले आहेत. जे ऊपर से भी दिखा दो ना. तर असे सर्व बनवून घे. पिलू पिलू, ऐसे पानी मत ज्यादा डाल.
ऐसे सब बना लेंगे अब हम.
छोले.
हम में भर रही है मारम पिटी करके.
कर रहा है नहीं चालू?
कर तो दिया.
हां, तर आता का नाही, ही बघा, एवढं राहिलंय. माझं बाळ गा पिलू मला मदत करतंय.
मैं भी हूँ ना.
नाही, तू कोई मदत नाही करता. मी खोटं नाही बोलत. सोन्यानं काय मदत केली नाही सोनूने.
मैं दिन रात करके मम्मी को खाना बनाने मदद कर रहा था, मम्मा ने झूठ बोला.
तिकडं वो भी दिखा दे ना, कितना हो गया.
सकते हो कितना बना है.
इकडे एवढं झालेलं आहे आणि आता एक दोन शेवगान अजून आत आहे, ते पण बनवून घेते मी. आहे का नाही शकल को. मस्त बनवले. गाई उठली नाही म्हणून बरं आहे, आता माझ्या आधी माझी सासू बनवून ठेवती माझं सगळं करामत करून. हां, दिखा दे अभी ऐसी लाईन.
देखो.
सर्व बनवून रेडी झालेले आहेत कुरुडे आपले. तर बघा, कलरच्या नाही बनवले मी, खूप बनवून घेतलेले आहे. प्लास्टिकच्या कागदावर नाही टाकले तरी चालते. हे बघा, असं खूप छानपैकी हे आहे. आणि नवीन माझा कपडा आहे खालचा, त्याच्या खाली दोन तीन हातरून ठेवलेले आहेत.
तर हे असे बनवून घेतलेत. हा किसो, तर खूप झालेले आहेत,
तुम्ही बघू शकता. हे असे आहेत, हे बघू शकता. ठीक आहे. आणि आता म्हणजे सुकवते उन्हात थोडं.
तुम्ही हे बघा, किती छानपैकी सुकलेले आहेत. दाबून बघ, दाखवते तुम्हाला, सुकलेत. आणि हे असे सर्व आता पलटून घेते. हे बघा, एकदम सुकलेले आहेत कडक वरच्या साईडनं आणि बिलकुल काही सुद्धा त्रास होत नाही काढताना पण. बघू शकता.
आ रही हूँ बेटा, आ रही हूँ. तर असे सर्व ना पलटून घेऊ आपण आणि छानपैकी 2 दिवस उन्हात सुकस्तवर, कडक उन्हात सुकून घेतले की खराब होत नाहीत. कितीही दिवस आपण कितीही वर्ष ठेवले तरी बिलकुल खराब होत नाही. आणि कुठंही तुटतंय का बघा, किती छान. एक पण ह्यातला एक पण हे तुटलंय का बाजू? कुठलीही नाही. एवढं छान बनलेले आहेत. थोडे राहिलेत, सगळे पलटून घेतलेले आहेत आपण. तर हे बघा, पलटून घेतले सर्व. इथं एक चुकलेला आहे, तर इथं एक चुकलेला आहे. चला, आता सुकस्तवर आपण उन्हात ठेवू.
<clears throat> बनवून अशा झालेत आपल्या कुरड्या. हे बघा, एक सुद्धा फुटलेले नाहीत. फक्त चीकवर लक्ष द्यायचं आहे की चीक आपलं म्हणजे पातळ नसूनी आणि शिजायला व्यवस्थित पाहिजे हे असं. तर बघू शकता तुम्ही, एक सुद्धा फुटले नाहीत आणि एक सुद्धा काही शेव्या नाहीत. तर खूप बनलेले आहेत हे बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. खूप छान उन्हाळी आपले कुरड्या बनवून रेडी आहेत. तर तुम्हाला तळून पण दाखवते ह्याच्यातून. चला.
आम्ही एवढे तळायला घेतलेले आहेत, एक सुद्धा तुटले नाही, तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर आता चला तळून घेऊ. तळताना बघा कशा बनतात. तर बघू शकता.
ऑइल आपलं गरम झालेलं आहे. पहिला कुरडे आपण सोडू तळायला. तर वाव, किती सुंदर तळायला लागले. एक सुद्धा पाकळी त्यातली तुटलेली नाही आपली कुरड्याची. तर बघू शकता, गायूकडे लक्ष द्यावं लागतं. गायू इथून तिथून पळायला लागली. किती सुंदर बनलेली आहे कुरड्या. कुरड्याची रेसिपी नक्की शेअर करा आपल्या फॅमिलीत.
गायू अधूनमधून पळत आहे ना, गायूकडे लक्ष द्यावं लागतंय. तर बघा, तेल गरम झालं की व्यवस्थित असं तळून घ्या आणि लगेच हे दुसरं. तर किती फुलतंय बघा. वाव.
मम्मा, मैं प्लास्टिक बॉटल डीप फ्रीजर में डाल दूँ?
किशोर्या, हा तू जाओ, तुम जाओ. बघितलं का, गायू आली आणि बघते मम्मीला. तर बघा, मस्त किती फुलायला लागले. हा बेटा, तुम जाओ, तुम जाओ. हा, सबस्क्राईब नक्कीच करा. ठीक आहे. तर हे बघा, कुरड्या बनवून आपले असे रेडी आहेत. बघा, असे तळून किती मोठे झालेले आहेत, किती मोठे मोठे. आपण बनवताना कसं बनवलेलं आणि हे आणि फुटलं सुद्धा नाही, हे बघू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा कुरड्याच्या व्हिडिओला. ठीक आहे, धन्यवाद.